नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासाठी घेऊन आले एक अशी इमोशनल डिश, हो हो, पाणीपुरीची. कितीही भरपेट जेवलेला माणूस असू दे, पाणीपुरी पाहिली की पोट मोकळं आहे असं फील होतं आणि त्याच्यानंतर इच्छा होती ॲटलिस्ट 4 तरी पाणीपुरी मी खाऊच शकतो. तर त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी आज आणली अगदी घरगुती पद्धतीने आणि सोपी अशी पाणीपुरीची रेसिपी. इकडे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहूच शकताय, बघून अगदी खायची इच्छा होती आहे की नाही तुम्हाला? मग मी इथं बनवते आहे तुमच्यासाठीच, तुम्ही सगळेही खायला या आणि एकदा टेस्ट नक्की करून बघा. चला मग राहत नाही आहे ना, बघूयात मग रेसिपीची सुरुवात करूया. इकडे मी 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीच्या नुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला किती तिखट हवं आहे. एक लिंबू घेतलेला आहे, हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर पुदिना घेतलेला आहे. हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. ॲक्च्युली पुदिनाशिवाय पाणीपुरीला टेस्ट नाही आहे बरं का मित्रांनो, पुदिना हा हवाच. आणि हिरवी मिरची टाकताना थोडासा उद्या सकाळचा विचार करून नक्की टाका. तुम्हाला किती तिखट हवं आहे तिकडं तुम्ही बनवून घेऊ शकता, पण थोडंसं जपून मित्रांनो. त्याच्यानंतर मी इकडं कोथिंबीर टाकलेली आहे, छान असा पुदिना, आलं हे सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. हे टाकल्यानंतर मीठ नक्की टाकायला विसरू नका. त्याच्यानंतर आपण हे सगळं मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. मी एक मोठा लिंबू घेतला आहे. लिंबू किती आंबट आहे त्याच्यावरती डिपेंड करतं तुम्हाला तुमचं हिरवं पाणी जे आहे ते किती आंबट हवं आहे. मी हा लिंबू त्याच्यामध्ये मिसळून घेतलेला आहे, जे आपण मिक्सरला वाटण वाटून घेतलं होतं. छान असं लिंबू पिळून घेतल्यानंतर मी इकडं आपला गॅस पेटवलेला आहे. गॅस पेटवून घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती ते भांडे ॲड करायचे ज्याच्यामध्ये आपण मसाला आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. मी इकडे 7 कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघूच शकता आमच्या घरामध्ये 7 लोकं आहेत, तर 7 लोकांच्या हिशोबाने मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांच्या हिशोबाने पाणी ॲड करू शकताय. आता टाकूया आपण मसाला. जेव्हा लाईफ खूप ब्लँड वाटेल तेव्हा हा मसाला आपण ॲड करायचा आहे. तुम्हाला हवं आहे तितकं तुम्हाला मसाला तुम्ही ॲड करू शकता, पण जास्त नका टाकू, त्याच्यामुळे तुमच्या हिरव्या पाण्याला आंबटपणा येण्याची शक्यता आहे. इकडे तुम्ही बघू शकता किती छान असा ग्रीन कलर आपल्या पाण्याला आलेला आहे. हे पाणी पाणीपुरीसोबत खाताना थोडंसं जपून. इकडे मी वाटाणे रात्रीच भिजवून ठेवले होते आणि हरभऱ्याची डाळ पण आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय. आता मी इकडे 7 बटाटे घेतलेले आहेत, त्याचे आपण छान सालं काढून घ्यायचे आहेत. बटाटा ह्याच्यासाठी जो आपल्या जिव्हाला लागेल एकदम सॉफ्ट असा तो शिजवून घेण्यासाठी आपल्याला 7 बटाटे घ्यायचे आहेत. 7 लोकांसाठी मी 7 बटाटे घेतलेत, ते छान असे कट करून घेतलेत. तोपर्यंत आपल्या पाण्याला इकडे उकळी आलेली आहे. बघा आपलं छान असं पाणी रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर सुरुवातीला अंदाज लागत नसेल तर थोडंसं टेस्ट करून बघा.
आणि चाखून बघा पाणी आपलं. आता मी इकडे कुकर लावण्याची तयारी करून घेतली आहे. कुकरमध्ये पाणी घालून आपण जी डाळ आणि वाटाणे भिजवलेले होते ते ॲड करून घेतलेले आहेत. वाटाणे तुम्ही पांढरे घ्यायचे त्याच्यासाठी आणि हरभऱ्याची डाळ तुम्हाला हवी तितकी तुम्ही घेऊ शकता. छान कुकरचं झाकण बंद करून आपण वाट पाहूया. कुकरची शिट्टी झाल्यानंतर हे पहा, हे शिजून आपलं मिश्रण असं रेडी झालेलं आहे. ते छान मिक्स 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 करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे एकजीव झालं की आपल्याला रगडा हा छान लागतो आपल्या पाणीपुरीच्यामध्ये. इकडे बघा, माझी पाणीपुरी रेडी झाल्यानंतर मी तुमच्यासाठी रिकॅप ठेवला आहे. टेस्ट करायला लावलेली पाणीपुरी मी घेतली. हा छान आपला बटाट्याचा आणि डाळीचा रगडा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान आंबट असं चिंचेचं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे. त्याच्यानंतर हिरवं पाणी मी सांगितलं होतं ना थोडंसं जपून, तशाचप्रमाणे मी जपून तुमच्यासाठी हे पाणी टाकलं आहे. कांदा ज्याच्याने अजून छान टेस्ट एन्हान्स होते. थोडीशी शेव आपण त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि ही बघा तुमच्यासाठी पाणीपुरी मी तयार केलेली आहे. चला पटकन खाऊन घ्या. खात रहा, हसत रहा, मजेत रहा. Thank you.